भाऊ खर तर काल रोहित पवार जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार आहेत त्यांनी फेसबुक पोस्ट केली आणि त्यामध्ये आपले पुत्र रणवीर राऊत यांच्यावरती आरोप करण्याचा प्रयत्न केला बार्शी मध्ये ते त्यांच्या पदाधिकाऱ्यांची गाडी जाळपोळ झाली त्या गाडी जाळपोळीमध्ये आपल्या रणवीर राऊत यांचा अप्रत्यक्षपणे सहभाग असल्याचं त्यांनी त्याचा उद्देश पोस्ट केलेले आहे काय एकंदरीत प्रतिक्रिया मुळातच आज पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्याचा हाच माझा हेतू आहे की विनाकारण रणवीर राऊत याला बदनाम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय त्यांनी खरं वास्तविक पाहता त्यांच्या आजोबाच्या पावलावरती पाऊल टाकलं टाकून काम करतोय असं भासवत आहेत हो संपूर्ण राज्याला परंतु दुर्दवाचा भाग आहे की त्यांच्या आजोबांनी राज्यात देशात राजकारण केलेलं आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं माहिती घेत होती काय ह्याचं जर अगोदर घरातूनच मार्गदर्शन घ्यावं अर्ध्या हळकुंडानं शहाणं कोणी त्यांनी चुकीच्या माहितीच्या अधिकारी आधारावरती या ठिकाणी कोणावरती छोटा आरोप करून शेवटी प्रत्येकाचं भवितव्य असते आणि आज इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ती बातमी आली आणि एखाद्या एखाद्यावरती आरोप करत असताना त्याच्यावर त्याचे परिणाम काय होणार आहेत ह्याचं सुद्धा भान प्रत्येकाने ठेवणं राजकारणामध्ये गरजेचं आहे त्याच्यामध्ये आमच्या रणवीर राऊतचा मुलगा आहे म्हणून मी बोलत नाही कुठलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यामध्ये संबंध नाही ज्याची गाडी जळाली त्यांनी सुद्धा काहीतरी पोलिटिशनला स्टेटमेंट दिलेलं आहे की आज्ञान कुणी केलंय माहीत नाही काही नाही आणि गेल्या महिन्यामध्ये जो प्रकार काय काढलेला होता जे रणवीरकडनं काही शिवीगाळी गाडी एका युवकाला झाली त्या युवकांनी एका मुलीची छेडछाड झालेली होती रणवीर प्लॅ आमच्या प्लॅनवरती जात असताना रस्त्यात त्याला तो प्रकार दिसला तो उतरला उतरल्यानंतर ती मध्यस्थी करत होता तो युवक त्या मुलीच्या भावाच्या अंगावरती धावू धावू जात होता म्हणून तो प्रकार त्या ठिकाणी घालला आणि त्याचा संदर्भ देऊन आता त्यांच्या गाड्या काहीतरी एक महिन्यानंतर जळालेल्या आहेत त्या दोन गाड्या त्यांच्या आणि गाड्या जळत असताना आम्हीही शोध घेतोय की ही नेमक्या गाड्या कुणी जाळल्या जी या ठिकाणी रणवीरला रणवीरचं काम पाहून रणवीरला विधानसभेमध्ये पण बदनाम करण्याचा प्रयत्न केला आणि आताही बदनाम करण्याचा कारण मी आज नम्रपणे मी सांगू इच्छितो तुम्हाला पण सर्व मीडियाला बांधवांना किंवा राज्यातील जी काही जनता पाहत असेल किंवा आमच्या तालुक्यातील की सदी एक एन सी त्याच्यावरती नाही तो वकिली तो ॲडव्होकेट आहे रणवीर रणजीत पण दोन्ही मुलं आणि दोन्ही व्यवसायाशी निगडीत आहेत सामाजिक कार्यकर्ते पण आहेत आणि अशा चुका ते करू शकत नाही त्याला एका मुलीतून तो इतका जवळचा कार्य करता का किंवा साधा रोज बसणं तर त्याच्या घरापर्यंत मुलीपर्यंत कोण चाललं शेवटी राग अनावर झाला आता तशी त्याच्या तोंडातून उच्चार येणं ही सुद्धा गोष्ट नाही मी त्याचं मूल काय म्हणून समर्थन करणार नाही त्यांनी त्याला खवळणं किंवा पोलीस स्टेशनला देणं ही योग्य आहे मी त्याचं वडील असून मी त्या गोष्टी त्यांनी पाळणं मी त्याला नाराज झालो दोन दिवस मी सुद्धा त्याला बोललो नाही मला सुद्धा म्हणाला मी आज मीडियामध्ये स्पष्ट कबुली होतो mm. तर ते ह्याच्या पुढे अशी घटना मला तू तात घडणार नाही मी म्हणलं असं जर राजकारण करायचं तर आपल्याजवळ असे उच्चार वगैरे एक, एक शब्द हात्यार आहे जपून वापरणं गरजेचं मी त्याला काही धडे आम्ही देत असतो आमची मुलं आमच्या कंट्रोलमध्ये ठेवण्याचा आम्हाला जा त्याची जाणीव आहे माहिती आहे परंतु आमची बारशिकली काय ह्या समाजामध्ये आम्ही अशापैकी माणसं नव्हती की आम्ही स्वतःला जागीरदार समजणारी किंवा फुगिरी करणारी माणसं आहोत आम्ही एवढं जरी काय असलं आमचं उद्योग व्यवसाय तरी आम्ही नम्र माणस सगळ्या बारशीकरांना माहीतात तुम्ही सुद्धा पाहताय मला माझा पोशाख सुद्धा हे तुम्ही कधी जरी आले तर माझ्या अंगावरती ड्रेस असतो या कुठं जरी एखादा सण असेल किंवा कारण मी साधारण राहणारा रह, सतरंजीवरती बसणारा कार्य आहे मला जहागिरीचं फुगिरीचं कधीच ती महत्व काय वाटलेलं नाही काय नाही तसा आमचा कधी प्रयत्न असणार पण नाही ना आमच्या डोक्यात तसला विचार पण येणार नाही भाऊ आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे आरोप आपल्यावरती लावले जातात आपल्यावरती असतील <सथाँगा> नाही बघा आमच्यात नेमकं आरोप लावत असताना नेमकं आमची चूक तर दाखवत तर ना नेमकं आता मी रिर काय एन तरी चॅकॉर्ड आहे का पोलिटिशियनला तुम्ही आरोप करत असताना काही दाखवा तर ना नेमकं आम्ही कोणाच्या बाबतीमध्ये काय काय केलं एवढं तर का तुमच्या मीडिया समोर तरी पुरावा ठेवावा अशी घटना आहे नाही मग आरोप करावे ना मग त्याला त्याच्यामध्ये काहीतरी आपण तथ्य समजू विनाकारण कुणीतरी कोण फोन करायचा आणि मी बघा म्हणले अर्ध्या हळ कुठे न झाल्यासारखं तुम्ही फटकरन काहीतरी बोलाव आणि स्वप्न तर असली मोठी की काय अवघडच आहे टीका केली जाते नाही मुळात काय आहे की त्यांना प्रत्येक ठिकाणी मग कुणी असू दे आदरणीय फडणवीस साहेबांच्या बाबतीमध्ये सुद्धा आता आता भाषा नम्र झाली साहेब मुख्यमंत्री झाल्यामुळे साहेब उपमुख्यमंत्री होते मी जवळनं पाहिलेलं आहे सगळं कोण सगळं त्यांचा सगळा मीडिया किंवा सोशल मीडिया चालू होत होतं साहेबांच्या बाबतीमध्ये कसे काय काय फेसबुकला व्हॉट्सअपला साहेबाला बदनाम करण्याचा प्रयत्न किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये इतकं अगेन्स्ट होणार की आता सत्ता येणार मी हा मुख होणार तो मुख होणार मी हे करणार ती करणार काय भाषण आता का नांगी टाकतात आता साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेब बोलत नाही त्यावेळेस काय भाषा होती तुम्हीच पाहिलेलं आहे सगळं तुम्ही तु, सर्वांनीच पाहिलेलं आहे की त्यावेळेच काय ना आताची काय भूमिका आहे ती त्याच्यामुळं शेवटी राजकारण आहे तुम्हाला राजकारणामध्ये चढ उतार आणि आम्ही नेहमी विरोधी पक्षात राहिलेली पूर्वीपासून माणसं आहेत त्या दिवशी साहेबांनी पण सांगितलं की मी विरोधी पक्षामध्ये जास्त तसं आमचे पण माझे पण वडील डाव्या विचार सर होते आम्ही नेहमी विरोधात राहिलेले आम्ही असं असले कुणाला मोजत पण नाहीत तुम्हाला आमचं आमचं काम भलं ना आमचं आमचं सामाजिक कार्य भलं हे आमचं नातं जोडलं गेलेलं